पालघर नगर परिषद या पाच वर्षामध्ये अनेक गंभीर आरोप या ठिकाणी भ्रष्टाचार आणि घोटाळ्याचे आरोप या ठिकाणी झालेले आहेत. तर माजी शहर अध्यक्ष म्हणून आपण याच्याकडे कसे बघतात? त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रति कार्यालयासारखा मोठा घोटाळ्याचे आरोप आणि खरोखरच फायली ग्रामपंचायतीच्या बाहेर सापडले, त्याबद्दल आपण काय बोलाल?
बघा, प्रति कार्यालयाचा जो काही घोळ चालू होता तो स-, प्रामुख्याने सर्वप्रथम तिथं भारतीय जनता पक्षाच्याच आमच्या त्या टायमाला निवडून आलेले उमेदवार जे होते शशिकांत किनी आणि भावानंदजी संखे यांनीच तिथं धाड टाकून हा प्रति कार्यालयाचा पहिले सर्वात पहिले घोटाळा उघडकीस आणला. त्यामध्ये हा घोटाळा इतक्या मोठ्या प्रमाणात होता, तिथं कुणाच्या फायली होत्या, काय होत्या याचा तपास अजूनही देखील सुरू आहे.
असे अनेक मुद्दे आहेत, पण मला थोडक्यात उत्तराची अपेक्षा आपल्याकडे, कारण आपल्याकडे वेळ जास्त नाहीये. त्यामध्ये मॅरेथॉन घोटाळा घोटाळा देखील असे देखील आरोप झालेले आहेत, त्याबद्दल
कुणाच्या कारकिर्दीत झाला होता त्याचा तपास करावा.
गणेश कुंड सुशोभीकरण आहे,
गणेश कुंडाचा देखील कोणत्या ठेकेदाराला, कुणाच्या मर्जीतल्या ठेकेदाराला दिलेला आहे त्याचा देखील तपास व्हावा. आणि त्याबद्दल आमच्या अरुणजी मानेनी या अगोदर सुद्धा माहितीचे अधिकार टाकून त्याला भरपूर फॉलोअप घेतलेला आहे. लवकरच त्याचा पण छडा लागला जाईल.
कचरा संकलन वाढीव दरात ठेका दिले दिल्याचे पण आरोप झाले आणि त्याच पद्धतीने आता कचरा संकलनामध्ये पण योग्यरित्या कचरा संकलन होत नाही, ह्या सर्व गोष्टीवरती आरोप होत आहेत.
बघा, आरो-, कचरा संकलन हा कोणाच्या लक्षातच आलेला नाही की वाढीव दराने तो ठेका कसा काय दिला, याच्याबद्दल इत्थंभूत माहिती आपल्या नगर परिषदमध्ये माहितीचा अधिकार टाकल्यावरती तुम्हाला मिळेल की जे उमेदवार आज आहेत त्यांचेच पती त्या टायमाला आरोग्य सभापती होते आणि त्यांनी या भावाने या दराने दिलाय की मला तर लक्षातच येत नाही की सोन्याच्या पाटीने कचरा उचलणार आहेत की लोखंडी पाटीने. म्हणजे सोन्याच्या पाटीने जो कचरा उचलला जाईल इतक्या मोठ्या प्रमाणात त्या कचऱ्याचा भ्रष्टाचार झालेला आहे.
इमारत बांधकाम जे आहे, जे पालघर नगर परिषदेची नवीन इमारत बांधकाम आहे, त्याच्यामध्ये पण दुप्पट तिप्पट भावाने चढ्या भावाने हा ठेका देण्यात आला असे देखील आरोप झालेले आहेत.
बघा, तो ठेका एका मोठ्या ठेकेदाराला देण्यात आलेला आहे. त्यांचं कामच आहे ठेके घेणे, ठेक्यातून अर्थकारण करणे. अर्थकारणातूनच तो पैसा राजकारणात वापरला जातो. तो कोणत्या व्यक्तीसाठी वापरला जातो आणि तो इतका का वाढीव दराने दिला गेला हे आमच्या कारकिर्दीत घडलेलं नाहीये. तेव्हा आम्ही फक्त आमचे सात नगरसेवक होते आणि आम्ही हातबल होतो. हा ठेका कुणाच्या कारकिर्दीत मिळालेला आहे त्याचा सुद्धा आता छडा लागेलच लवकरच.
कल्चर आणि औषध फवारणीबद्दल आपण काय बोलू?
औषध फवारणीमध्ये तर फक्त पाण्याचे शिंतोडे मारले जातात. औषधाचे पेमेंट हा वेळेवरती मिळत नसल्याने कोण ठेकेदार तिथे इच्छुक होत नाही आणि ठराविक एकाच ठेकेदाराला जो आज शिवसेना पक्षामध्ये त्यांनी जाहीर त्याच्या वडिलांनी वगैरे प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेचं काम करतो, म्हणजे तो ठेकेदार कुठल्या पक्षाचा असेल हे आम्ही नव्याने सांगायची काही गरज नाही आहे. आणि वारंवार त्यालाच एक्सटेंड करून ठेका दिला जातो, फ्रेश टेंडर निघत नाही आणि तो नुसतं येऊन पाणी मारून जातो. त्यामुळे मच्छरची समस्या मोठ्या प्रमाणात आहे.
आता आपण यापूर्वी देखील सांगितलं की आमचा जो उमेदवार आहे सुशिक्षित उमेदवार आहे. याच्या अगोदर देखील पालघरच्या जनतेने डॉक्टर सुशिक्षित म्हणजे नगराध्यक्ष निवडून दिला होता.
तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता बघा, मी को डॉक्टर उमेदवार जनतेने निवडून दिला होता, तो जनतेचा विश्वास होता. आता जे काय तुम्ही पाडा वाचलेला आहे ते कोणाच्या कारकिर्दीत घडलेलं आहे ते तुम्हीच त्याच्याबद्दल विश्लेषण करा. आम्ही जो नगराध्यक्षाचा उमेदवार दिलेला आहे त्यांची ही तिसऱ्यांदा तीन वेळेस ते नगरसेवकच्या शर्यतीत होते. पहिल्यांदा ते नगरसेवकला उभे राहिले, ते निवडून आले. त्यानंतर दुसऱ्यांदा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, त्यानंतर परत ते नगरसेवक झाले. असे त्यांचे पंधरा वर्ष हे नगर परिषदच्या कारकीर्द त्यांची आहे आणि त्यांच्या ह्या कारकिर्दीमध्ये एकही सिंगल एक सिंगल म्हणजे केसा इतकं सुद्धा त्यांच्यावरती कुठलाही आरोप झाला नाही भ्रष्टाचाराचा, ना कुठला शिंतोडा त्यांच्यावरती उडलेला आहे. असा आम्ही फ्रेश आणि ॲडमिनिस्ट्रेशनवरती पकड असलेला सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे.